Pachgani festival हा दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो. हा फेस्टिवल साजरा करण्यासाठी पाचगणीकरांकडून नो नवीन नवीन संकल्पना राबवल्या जातात.
येत्या जानेवारीमध्ये पंधरा, सोळा, सतरा जानेवारीला "आय लव पाचगणी" फेस्टिवल होत आहे. या फेस्टिवलला हातभार लागण्यासाठी पाचगणीतील नागरिकांनी गॅरेज सेलचा प्रयोग केला.
गॅरेज सेल हा आय लव पाचगणी फेस्टिवलचा उपक्रम आहे आणि हा बोरी समाज अधिक पाचगणीचे सर्व मंडळी या गॅरेज सेलमध्ये विविध, तुम्ही बघू शकता इथं पाठीमागे विविध प्रकारच्या वस्तू जे उपयोगी पडू शकतात अशा वस्तू आपल्या इथे सादर करतात. आणि त्याच्यानंतर आपला हा त्याच्यात सेल होतो, त्याला गराज सेल म्हणतात. आणि या गराज सेलमध्ये जो काही निधी उपलब्ध होतो, जो काही जमा होतो निधी, तो आम्ही आय लव पाचगणी फेस्टिवलला त्याचा उपयोग करतो आणि ते दहा टक्के अजून चॅरिटीसाठी पण ठेवत असतो असं आहे. त्यामुळं हा लोकसहभागातला कार्यक्रम आहे. लोकांकडून घेऊन परत लोकांमध्ये देणे हा आय लव पाचगणी फेस्टिवल येत्या सतरा, अठरा, एकोणीस जानेवारीला असतो. त्याच्या आधी असे फोर हजार ॲक्टिव्हिटीज चालत असतात आणि हा जो फेस्टिवल आहे तो कला, क्रीडा, साहित्य आणि संस्कृती असा हा फेस्टिवल आहे. आणि हा तीन दिवसाचा चांगला फेस्टिवल होत असतो आणि या फेस्टिवलला लागणारा निधी अशा विविध प्रकारे आपण जमा करत असतो. त्यामुळे माझी सर्वांना आव्हान आहे, सर्वांना विनंती आहे, पाचगणीकर आणि जे जे लोक प्रभात पाहत आहेत त्या सर्वांना विनंती आहे की सतरा, अठरा, एकोणीस जानेवारीला आपण सर्वांनी या पाचगणी फेस्टिवलचा आस्वाद घ्यावा आणि विविध कार्यक्रम, सांस्कृतिक, ऐतिहासिक, शैक्षणिक सर्व कार्यक्रमांचा त्यांचा उपयोग घ्यावा असं माझी सर्वांना विनंती आहे.
थोरात साहेब, आपण याबद्दल काय सांगू?
आय लव पाचगणी फेस्टिवल हा आमचा खूपच आता जोमात दरवर्षी होत असतो. यावर्षी फक्त डिसेंबरऐवजी जानेवारीमधला सतरा, अठरा, एकोणीस आणि त्याच्यासाठी पहिला आमचा जो इव्हेंट आहे आता गराज सेल आज झालेला आहे. खूप उत्कृष्ट प्रतिसाद त्याला मिळालेला आहे. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी होत्या. एक अर्ध्या तासामध्ये त्या सगळ्या सेल झालेल्या आहेत आणि त्याचा जो काय निधी उपलब्ध होतो, जसं सरांनी सांगितलं, तो आम्ही सगळ्या चॅरिटी आणि आय लव पाचगणीसाठी वापरत असतो. त्या हिशोबाने आमचं आता सुरुवात तर खूप जोरात झालेली आहे आणि यावर्षीचे प्रेसिडेंट आमचे शिंदे सर आहेत. त्यांचे सतरा, अठरा, एकोणीसला बाकी आमचे उपक्रम आणि वेगवेगळे कार्यक्रम होतील तसे जाहीर होतील एक आठवड्याभरामध्ये.
नमस्कार, अ, मी शेखर राजेनाना कातोरे, माजी.
नगराध्यक्ष पाचगणी. पाचगणीमध्ये हा पाचगणी फेस्टिवल गेली दहा पंधरा वर्षापासून सुरू आहे आणि लोकांचा याला खूप चांगला प्रतिसाद आहे. पाचगणीचा नागरिक म्हणून मी यांना खूप शुभेच्छा देतो या सर्व टीमला, कारण की हे प्रत्येक वेळेस नवीन नवीन काहीतरी आपल्या लोकांसाठी, पर्यटकांसाठी, पाचगणीतले पर्यटक कसे वाढतील आणि लोकांचं जीवनमान कसं वाच वा- वाढेल आणि या या दोन तीन दिवसामध्ये जो त्यांचा फेस्टिवलचा जो कार्यक्रम असतो त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांचे काईट फेस्टिवल किंवा त्यांच्या अ, अ, बाकीच्या काय गोष्टी असतात आणि महत्त्वाचं त्यांचा एक मोठा खाण्याचं प- खाद्यपदार्थाचं मोठे जे स्टॉल लागतात त्याच्यामध्ये खवय्यांची जे आमच्या पाचगणी पाचगणीकर किंवा जे पर्यटक बाहेर येतात त्यांना खूप त्यात मजा येते. आणि आज हा पहिला दिवस आहे त्यांचा. आता ह्या ज्या वस्तू त्यांनी ठेवलेल्या आहेत त्यांच्या विकण्यासाठी त्या आणि या चांगल्या प्रतीच्या चांगल्या लोकांनी घेतलेल्या आहेत. आता थोडा उशीर झाला आहे, सकाळी दहाला चालू केलं आहे, पण बऱ्यापैकी मला तुम्ही बघाल इथं स्टॉलवर सगळ्या त्यांच्या बऱ्याचपैकी सगळ्या वस्तू त्यांच्या संपत आलेल्या आहेत. त्यांनी यातून दरवर्षी पर्यटक कसे वाढतील आणि पाचगणीचं नाव कसं उंचावेल हा त्या या टीमचा प्रयत्न असतो. माझा या संपूर्ण टीमला, पाचगणी फेस्टिवलच्या संपूर्ण टीमला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.